राज्यातील महायुती सरकारमध्ये लवकरच मोठा मंत्रिमंडळ फेरबदल होणार असल्याचा दावा सामनातील लेखातून करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात घडत असलेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धक्कातंत्राची रणनीती आखल्याचा उल्लेख सुद्धा या लेखात करण्यात आलाय. या संभाव्य फेरबदलात आठ वादग्रस्त आणि दिग्गज मंत्र्यांची विकेट पडणार असून नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच भाजपाच्या दोन दिग्गजांबरोबर शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या काही मंत्र्यांना नारळ दिला जाईल असा दावा सुद्धा या लेखात करण्यात आलाय. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं, मात्र त्यानंतर महायुतीतील नेते काही ना काही कारणांमुळे चर्चेत राहिलेत. त्यांच्या वादग्रस्त भूमिका आणि वर्तनामुळे सामान्य जनतेमध्ये त्यांच्याबाबत चुकीचा संदेश दिला जातोय. तर मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमात काही मंत्र्यांची कामगिरी समाधानकारक नसल्याचंही आढळून आलंय आणि या बाबी लक्षात घेता मंत्रिमंडळात खांदेपलट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे असा दावा सुद्धा यावेळी करण्यात आलाय. तर अजित पवार गटातील देशमुख प्रकरणात अडकलेले आमदार धनंजय मुंडे यांचं आधीच मंत्रिपद गेलंय. दरम्यान सध्या सतत वादग्रस्त ठरणारे माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार असल्याचं बोललं जात आहे. नरहरी झिरवाळ यांचंही मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे. तसेच मंत्री नितेश राणे आणि मंत्री जयकुमार गोरे यांचंही मंत्रिपद धोक्यात असल्याचा दावा करण्यात येत आहे. दरम्यान सामनात हा सगळा दावा करण्यात आलेला आहे. हा दावा कितपत खरा ठरेल हे पाहणं सध्या महत्वाचं आहे.